हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आपली भाकर. तर आपण भाकर कशी बनवायची ते आज बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथं परा परात घेतलेली आहे. तुमच्याजवळ जे मोठं ताट असेल किंवा जे काही मोठं भांडं असेल जिथं भाकरी थापता येईल तसं घ्या. त्याच्यानंतर मी इथं पीठ गाळून घेते आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचे आहे. कसं असतं ना, आपण नवीन नवीन बनवत असतो सुरुवातीला, तर आपल्याला अंदाज नाही राहत, म्हणून तुम्ही थोडं थोडं टाकलं पाणी तर उत्तम राहील. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आपली भाकर थापता येईल आपल्याला असं पीठ आपल्याला ठेवायचं आहे. पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या भाकरींना तडा नाही जाणार पीठ जर आपण चांगलं मळलं तर. आणि काही वेळेला कसं होतं ना की आपलं पीठ जुनं झालेलं असतं किंवा काही ज्वारी अशी असते की तिची भाकरीचं पीठ व्यवस्थित वळत नाही, तर त्या टायमाला तुम्ही थोडं गरम पाणी करून त्याच्यात टाकायचे आहे. त्याच्यामुळे पिठाला चिकटपणा येईल आणि भाकर व्यवस्थित बनेल, तुटणार नाही किंवा तडेही जाणार नाहीत, एकदम व्यवस्थित येईल. आता मी लाटी तयार करून घेते. त्याच्यानंतर खाली आपल्याला पीठ टाकायचं आहे, त्याच्यावर लाटी ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला भाकरी आपली थापायची आहे. भाकर कशी थाकाय थापायची आहे ते तुम्ही इथं लक्ष द्या. मी व्हिडिओ एकदम स्लोमध्ये घेतलेला आहे की तुम्हाला व्यवस्थित समजेल भाकर कशी थापायची आहे ते. अशी व्यवस्थित आपल्याला सगळ्या करून आपली भाकर थापून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ बघून तुम्हाला भाकरी थापता आली का, तुम्हाला भाकरी जमली का, एकदा नक्की कमेंट करून सांगा, मला छान वाटेल. त्याच्यानंतर भाकर आपल्याला अशी अलगद उचलायची आहे आणि ताव्यावरती जशा पद्धतीने मी टाकलेली आहे तशी टाकायची आहे. त्याच्यानंतर पाणी लावून घ्यायचे आहे भाकरीला आपल्या.
थोडी भाकर आपली खालून शिजली की लगेच आपल्याला भाकर आपली पलटून घ्यायची आहे. हे बघा, आपली भाकर मागच्या साईडने भाजली गेली आहे. कुठं कच्ची वाटली तर तिथून शेकून घ्या थोडी. त्याच्यानंतर परत आपल्याला पलटायची आहे भाकर. चांगली भाकर आपल्याला सगळ्याकडून शेकून घ्यायची आहे. मी व्हिडिओ थोडा फास्ट ठेवलेला आहे इथं, तुम्ही तुमच्या हिशोबाने भाकर शेकून घ्यायची आहे. हे बघा, आपली भाकर तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.